हॅलो गाईज, कसे आहात सर्वजण? हो की सगळे मस्त आणि मजेत असतात. तर बड्डेला खूप दिवस झाले, तर तुमच्यासोबत बड्डेचा ब्लॉग खूप दिवस झाला शेअर करायचा होता, बट असं झालं होतं की क्लिप्सच नव्हत्या माझ्याजवळ. सो मग म्हणजे ज्यांनी त्यांनी क्लिप वगैरे बनवल्या होत्या, व्हिडिओज वगैरे छोटे छोटे असतील ज्यांच्या ज्यांच्या मोबाईलमध्ये, त्यांच्याकडून सगळ्यांकडून व्हिडिओ वगैरे घेतले आणि म्हणलं फायनली आता व्लॉग बनवावा, जेवढे आहेत तेवढे तरी. सो त्यासाठी मग उशीर झाला मला व्लॉग यायला, नाहीतर शंभूचा बड्डे होऊन ऑलमोस्ट एक महिना होत आलेला आहे. बट जशी क्वालिटी आहे वगैरे बाकीचं जे काय आहे तसं तुम्ही ॲडजस्ट करून घ्या, कारण म्हणजे मी स्वतः तर नव्हते बनवू शकत व्लॉग, कारण जर आपण स्वतः बनवू असं बनवत असू तर प्रॉपर बनवू शकतो. बट दुसऱ्याकडे मोबाईल दिला तर ते थोडंसं कसं त्यांना पण माहीत नसतं की कसा म्हणजे व्ह्यू कसा घ्यायचा आहे, अँगल कोणता घ्यायचा आहे वगैरे वगैरे, किंवा किती घ्यायचं आहे. सो त्यामुळे थोडंसं गोंधळ झालेला आणि माझ्या मोबाईलमध्ये तर काय व्हिडिओज घेतले नव्हते, हे सगळे दुसऱ्याच्या मोबाईलमधले आहेत. सो मी ते तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर आमच्या बड्डेची तयारी तर झालेलीच होती, पण एक प्रॉब्लेम झालेला होता की जे मधलं तुम्हाला बॅनर दिसतंय शंभूच्या नावाचं, ते ना यायच्या आधीच यांनी बाकीची तयारी करून ठेवली होती आणि त्यानंतर त्यांना सांगितलं गेलेलं की आम्ही बॅनर पण बनवले. तसं तर आम्ही पहिले सांगितलं होतं, बट थोडंसं या गडबडीमध्ये हे मिसमॅच होऊन जातं की यांनी आणलं आहे की नाही वगैरे वगैरे. सो त्यामुळे ते थोडंसं डेकोरेशन आधी वेगळ्या साईडला केलं, तर त्यानंतर ते बॅनर आणल्यानंतर ते सगळं काढलं आणि त्यामुळे ते इकडं इकडल्या साईडला डेकोरेशन घेतलं होतं आम्ही. सो थीम काय एवढी काही हे नव्हती, अशी सिम्पल होती. आमचा स्काय ब्लू कलर होता थीमचा आमच्या, आणि आम्ही जे वेअर केलेलं होतं ते नेव्ही ब्लू कलरचं होतं आम्ही तिघांनी पण. आणि शंभू एरवी आठलाच झोपत असतो, त्या दिवशी मी थोडंसं काय केलेलं, लेट झोपवलेलं, दुपारची झोप जी असती त्याची ती लेट केलेली, त्यामुळे तो रात्री रडला नाही. नाहीतर सहसा आपण बघतो की लेकरं खूप रडतात आणि शंभू पण नंतर नऊच्या नंतर खूप रडायलेला होता. बट त्या दिवशी छान खेळला पण तो आणि फोटोज वगैरे पण छान काढून दिले आम्हाला. सो माझ्या घरचे पण आलेले होते, त्यानंतर दोन्ही साईडच्या घरचे होते, सासरचे माहेरचे, बाकी आमचे त्यांचे फ्रेंड कलिग्स वगैरे हे सगळे होते. आणि जेवणाचा पण व्यवस्थित बनवलेलं होतं, बनवलं नव्हतं आम्ही घरी ॲक्च्युली, बाहेरूनच मागवलं होतं. तर आमचा पन्नास माणसा माणसांचा प्लॅन होता आणि आले होते I think सत्तर सत्तरच्या हिशोबाने पकडलेला आम्ही. सो त्यासाठी आम्ही बिर्याणी मागवली होती, व्हेज बिर्याणी, आणि बाकी अजून जिलेबी होती. तर एवढ्यांसाठी आम्हाला किती पाच किलो, हां पाच किलोचं एक पातेलं आम्ही आणलं होतं. तसं तर हे म्हणत होते की आपण बॉक्समध्ये आणूया, बट मी म्हणले की नको, आपण ना पातेलं आणूया आणि जसं पाहिजे असेल तसं देऊया. सो ते आमचं ठरलेलं आणि ते ॲक्च्युली कामाला तेच आलेलं आमच्या. सो बघूयात की आता तुम्हाला सांगते की मी कोण कोण आहे आमच्या व्हिडिओजमध्ये, जे आहेत ते मी क्लिक केलेलं आहे ते दाखवते आहे तुम्हाला, बाकीचे बरेच जण क्लिक नाहीच झालेले आहे व्हिडिओजमध्ये.
तर या आमच्या बिल्डिंगमधल्याच आहेत, म्हणजे माझ्या साईडच्या वगैरे राहणाऱ्या मुली आहेत आणि बाकी ह्या शंभूचे फ्रेंड आहेत. फ्रेंड खूप मोठे आहेत, बट त्याच्यासोबत ते खेळायला येत असतात. म्हणजे चिव आहे, क्यू आहे, चिव नव्हते ॲक्च्युली, आणि हा दादू वगैरे आहेत. सो हे जास्त काय व्हिडिओजमध्ये बघायला भेटत नाही तुम्हाला, बट हे आमच्याकडे असतात सारखेच. आणि व्हिडिओजमध्ये पण का घेत नाही, कारण कोणाला आवडतं कोणाला नाही, त्यामुळे जास्त काय व्हिडिओजमध्ये यांना घेत नाही. पण बऱ्यापैकी कुठे जरी तुम्ही लक्ष देऊन बघितलेलं असेल तर तुम्हाला हे लेकरं व्हिडिओजमध्ये दिसतात. बाकी ही माझी फॅमिली आहे, तुम्हाला तर माहितीच आहे की माझी फॅमिली. <coughs> सॉरी, थोडीशी सर्दी वगैरे झालेली आहे, त्यामुळे थोडंसं माझा आवाज वगैरे असा येतो आहे. सो ही माझी फॅमिली आहे, माझे सासरे, सासू, जाऊ, त्यानंतर दीर आणि ही माझी प्रिन्सेस परी. सो आम्ही मस्त असं केक वगैरे कट केला आणि केकचं पण असं झालं होतं आमचं की केक कसा मागवायचा. सो तुम्हाला वाटत असेल की पिंक मागवला आहे मुलीचा मुलीच्या थीमसारखा, पण ते काय झालेलं, स्काय ब्लूच केक घ्यायचा होता आम्हाला तो पण. पण मला असं वाटलं की काहीतरी विचित्रच वाटेल ते, त्यामुळे मी म्हटलं जाऊ द्या, जसं आहे तसं घेऊन या तुम्ही. फोटोची थीम नव्हती ठेवायची कारण त्यांना नाही आवडत ती, म्हणून आम्ही ही सिम्पल थीम ठेवलेली केकची पण. तुम्हाला फोटोज दिसेलच, मी फोटोज पण ॲड केलेले आहेत, व्हिडिओ आधी घेतलेले आहेत आणि त्यानंतर जे पण फोटोज काढले आहेत ते मी मागे टाकलेले आहेत. तर आम्हाला हा टोटल खर्च जो आहे तो फक्त डेकोरेशनचा सांगते मी आता. तर डेकोरेशन विथ फोटो आणि त्यानंतर रिटर्न गिफ्ट्स होते, पण ते काही आम्हाला भेटले नाही आणि आम्ही दिले पण नाही, त्यांनी रिटर्न घेऊन गेलेले ज्यांनी हे थीम वगैरे म्हणजे सेट केलेली होती त्यांनी. सो हे आम्हाला बसलं होतं पूर्ण पाच हजारमध्ये. सो मागे रिंग लाईट होती, त्यानंतर समोर हे असे म्हणजे तुम्ही बाळं बघताय, थीम काय आहे ते माहीत नाही मला, ते ते असे चार पाच होते. आणि त्यानंतर फोकस पण आमचाच होता, आम्ही आणला होता बाहेरून तोपर्यंत. आणि बाकी पाच हजार ह्याचे होते आपल्या डेकोरेशनचे, आणि बाकी बिर्याणीचे वगैरे पाच सहा हजार, पाच I think पाच असतील त्याचे पण. सगळा आम्हाला टोटल पंधरा ते सोळा हजार खर्च आलेला होता शंभूच्या बर्थडे. शंभूच्या बर्थडेचा आउटफिट पण हजारपर्यंत गेलेला आम्हाला. ॲक्च्युली त्याची किंमत तेराशे रुपये होती, बट ते आम्हाला बाराशे रुपयाला मिळालेला. बाकी त्यांचं आमचं थोडंसं होतं काही घरचं, काही बाहेरून काही आणलेलं, त्यांचं शर्ट पण आम्ही बाहेरून आणलेलं. आणि बाकी माझी साडी तर तुम्ही बघितलाच आहे माझ्या ब्लॉगमध्ये की साडी कशी होती, कुठून घेतलेली. बाकी ही माझी फ्रेंड आहे, आत्ता जो फोटो बघितला तुम्ही तर ती माझी फ्रेंड आहे. बरेच लोक हे ना उशिरा उशिरा आलेले आणि आमची टायमिंग जो होता तो आम्ही सहा ते सातमध्ये ठेवलेला. सगळे म्हणले एवढ्या लवकर का ठेवला आहे, बट काय झालेलं की लेकरांचा, छोट्या लेकरांचा बड्डे एकतर मोठा करायचा म्हणजे असं वाटतं की एवढे पैसे घालवले तर थोडंसं सॅटिस्फॅक्शन पण भेटलं पाहिजे आपल्याला की हा बाबा आपलं बाळ रडत नाही आहे, त्यानं एन्जॉय केला आहे वगैरे, फोटोज वगैरे छान काढून दिलेत, त्यामुळे आम्ही थोडंसं लवकर ठेवलेलं. बट सगळ्यांना यायला एवढा लेट झालेला होता की सगळेजण साडेसात आठच्या नंतरच आलेले. सो आम्ही साडेसात आठवर आठपर्यंत आमचं फिक्स होतं की आता नाही थांबायचं आहे, आता करायचंच आहे. तर आठ वाजता आम्ही फिक्स शंभूचा बड्डे केलेला.
आणि तुम्हाला फोटोचं सांगायला गेलं तर एडिटेड फोटो नव्हते हे, फक्त कॅमेऱ्यात जसे फोटो काढलेत त्यांनी तसे ते फोटो आम्हाला त्यांनी शेअर केले होते लिंकनुसार. तर ते अनलिमिटेड होते, कितीही फोटोज काढा तुम्ही. सो आमचं असं काही नव्हतं की म्हणजे सॉरी त्यांचं असं काही नव्हतं की दहा फोटो किंवा वीस फोटो शंभर फोटो लिमिट्स वगैरे नव्हते काही. त्यांनी अनलिमिटेड फोटोजचं ऑप्शन दिलेला होता. बाकी ओव्हरऑल जो मागचा पडदा वगैरे आहे तो पण त्यांचाच होता, बाकी सगळं त्यांचंच होतं. आणि थोडंसं काय होतं ना, तुम्हाला जर असा काही कार्यक्रम करायचा असेल ना तर ज्यांना ज्यांची तर झाला त्यांना विचारा तुम्ही की कसं होतं, कारण आपण फर्स्ट टाईम असतो, काहीच माहीत नसतं. आणि ऐन टायमाला असं होतं ना, कितीही परफेक्ट करा तुम्ही, काहीही काहीतरी गोंधळ होतो. सो आमचं तसं झालेलं. तुम्हाला म्हटलं मी की हे बॅनरचं पण हे झालेलं. त्यान त्यानंतर आपण बॅनर हे घरामध्ये लावू शकलो असतो, बट त्यांनी साईडनं एवढं कट केलं होतं की असं त्याची अवस्थाच राहिली नव्हती, साईडनं कट केली होती त्यामुळे घरात लावायची. त्यानंतर आम्ही त्याला गोल कट केलं आणि तेही आताही आमच्या रूममध्ये नाही बसत आहे. सो म्हटलं आता त्याला गावाकडे खूप मोठी रूम आहे तिथे लावूयात. आणि तो मधला फोटो जो आहे शंभूचा, तो बॅनरचा, तो पण थोडा छोटा टाकायला पाहिजे होता, म्हणजे आपल्याला फ्रेमसारखा दिसला असता, घरात लावता आला असतं छान. तर एवढा मोठा झाला आहे तो की भिंतीला पण बसा नाही रूमच्या. सो ठीक आहे. आणि बाकीचं तुम्हाला सांगते की बर्थडे जर तुम्हाला करायचा असेल तर प्रॉपर टायमिंग ठेवा. त्यानंतर बेबीला जास्त काही रडवू नका, जास्त कोणाच्या हातात देऊ नका, कारण ते ना त्यांना वेगळे वेगळे लोक नाही पाहिलेले आणि रडत असतं प्रत्येकाच्या हातात दिल्यानंतर. सो आमचा बेबी पण ओळखीचे होते त्यांच्याकडे जात होता, जास्त काही रडवलं नाही, प्रॉपर झोप दिली त्या दिवशी, त्यामुळे व्यव त्यामुळे व्यवस्थित झाला आमचा सगळा कार्यक्रम. आणि खूप छान सगळे आले ते, सो खूप छान वाटू लागलेलं. आणि शंभूचा बड्डे पण खूप छान झाला आणि मेमरीज अशाच राहिल्या आमच्यासोबत, कलेक्ट आम्ही कलेक्ट केल्या. सो तुम्हाला पण व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. आणि तुम्ही पण खूप क्लिप्स बघितल्या, खूप फोटोज बघितले, सो फोटोज वगैरे पण कसे आलेत नक्की सांगा. आणि तुम्हाला जर या डेकोरेशनच्या डिटेल वगैरे पाहिजे असतील तर मी इंस्टाग्रामला माझं पेज आहे, तिथे तुम्ही मे मेसेज किंवा डी एम वगैरे करू शकता मला की तुम्हाला जर पाहिजे असेल तर ते कसं वगैरे करायचं. सो एक सनशाईन इव्हेंट काहीतरी नाव आहे, मला ॲक्च्युली नाही माहिती आहे, बट मी ते तुम्हाला इंस्टाग्रामला जर तुम्हाला मेसेज केला तर मी ते तुम्हाला मेन्शन करेन. आणि यूट्यूबला जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्हाला म तुम्ही मला कमेंट करा, तिथे पण मी तुम्हाला त्यांची I D किंवा लिंक वगैरे काही देईल. सो हा ब्लॉग कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि प्लीज माझ्या आवाजाकडे इग्नोर करा, कारण माझा आवाज व्यवस्थित नाही येते, I know. <laughs> So ठीक आहे, चला हा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा आणि आपण भेटूयात आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.